सज्जावर हजर नसलेल्या तालुक्यातील भोत्रा तलाठी सज्जाचे तलाठी ML Kamble यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन परांडा तहसीलदार यांना रिपाईचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी दिले. निवेदनात म्हटलं आहे की भोत्रासाठी नियुक्त ग्राम महसूल अधिकारी तथा तलाठी ML Kamble महिन्यापासून सज्जावर आलेच नाहीत. मौजे भोत्रा गावामध्ये येतच नाहीत. आपली कामे बाहेरून करत आहे. त्यांना फोन केला असता त्यांचा मोबाईल बंद असतो. तलाठी हे ग्रामीण स्तरावरील नागरिकांच्या दृष्टीनं महत्त्वाचं पद आहे. जनतेस आवश्यक असलेल्या विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो. तसेच शेतकऱ्यांशी निगडीत ई पीक पाहणी, नुकसानींचे पंचनामे, दुष्काळ, अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती, पुनर्वसन आदी कामे करण्यासाठी तलाठी महत्त्वाचा दुवा आहे. कांबळे यांची दप्तर तपासणी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे व मौजे भोत्रा गावातील लोकांचा त्रास दूर करावा. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. निवेदनावर रिपाईचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, तालुकाध्यक्ष Uttam Ovhal, social media IT cell जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे, तालुका संपर्क प्रमुख दादासाहेब सरवदे, विलास भोसले, तालुका उपाध्यक्ष जयराम साळवे, फकीर सुरवसे, भास्कर ओव्हाळ, बाबासाहेब गायकवाड, रामभाऊ गोरे, संजीवन भोसले, बबन भोसले, बापू हावळे, आजीनाथ कांबळे, बाळू रणदिवे, विजय ठोसर, धनाजी यशवद, नाना गोमासे, अण्णासाहेब भालेराव, विकास गोमासे, खंडू चाबुकस्वार, भगवान भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.
कोणतं जामगाव ही गावं पिंपरखेड्याचे 2-4 गाव आहेत, त्या गावचा जी तलाठी आहे कांबळे नामक व्यक्ती, ही वारंवार त्याला फोन लावला तर त्याचा फोन स्विच ऑफ असतो आणि फोन जर कधी उचलला तर 10 मिनिटात आला म्हणतो, ती परत त्याचा 2-2, 3-3 महिने झाला सज्जावरच येत नाही. मग सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, रमाई घरकुल आवास योजनेच्या फायली आहेत, अनेक जी काही अडचणी आहेत, प्रत्येक अडचणीला तलाट्याची गरज लागते आणि तलाठी एकदाही सज्जेवरती हजर राहत नाही. म्हणून परवा मी कलेक्टर साहेबाला फोनवरती बोललो, कलेक्टर साहेबाला मेसेज पाठवल्यानंतर त्यांनी ऑफिसला पाठवला. तलाठी परवा दिवशी मला भेटल्याच्या नंतर त्याला म्हणलं बा किती वेळ लागेल, तर 10 मिनिटात येतो म्हणला, तर आला नाही, फोन लावला तर उचलत नाही. मग अशा तलाट्याला ह्याची खातेनिहाय चौकशी करून ह्याला सस्पेंड करायला पाहिजे की जेणेकरून की दुसरा जर एखादा कोणी आला त्या ठिकाणी तलाठ्याची नेमणूक जर केली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला, गरिबाला न्याय मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे असं विध्वंसक वृत्तीचा तलाठी नको. या तलाट्याला जर आता तहसीलला आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन तहसीलदार साहेबांनी जर त्याच्यावर निलंबनाची कारवाई जर नाही केली तर ती तलाठी कांबळे नावाचा तलाठी आम्हाला दिसल त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्याच्या तोंडाला काळे फासून त्याच्या गाढवावरून धिंड काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. तर आज या निवेदनाला आमचे प्रमुख उपस्थित आमचे उत्तम ओव्हाळ तालुका अध्यक्ष आहेत, फकीर सुरोज आहेत, दादा सरोज आहे, जयराम साळवे, विलास भोसले, बापू हावळे, नाना गोमाशे, विकास गोमाशे, बाबा गायकवाड आहे, हरिभाऊ आडगळे, आकाश बनसोडे, रामभाऊ गोरे आहेत, या ठिकाणी भास्कर ओवाळ आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, कांबळे साहेब आहेत, संजीवन भोसले आहेत. तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं असा या ठिकाणी इशारा देतोय की या तलाट्याला खातेनिहाय चौकशी करून याला तात्काळ निलंबित करावं आणि दुसऱ्या तलाट्याची नेमणूक करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. जय भीम.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.